लेफ्ट साईडला तो तिकडे दिसतो का माहीत नाही. भूली गयो मैं હમણાં काय करવાનું.
क्या क्या बोला तूने?
अरे ट्रेन चालली वरतून, धुडूम धुडूम. हो ए कोणी हगू नका रे. अंकल जी बकरे को लेके जा रहे हैं गाड़ी पे. हाले डुले महात्मा फुले एक चर्च आहे. आणि आपल्या ए जी वी सबसे महंगा.
क्या क्या बोला तूने?
यूट्यूब चैनल है आपका?
यस,
चैनल का नाम क्या है?
ये देख.
ये वीडियो बन रहा है अभी?
हाँ
हाँ
छोड़, चलो
चलो भाई.
एक बार तो साउंड बनता है.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
हॅलो मंडळी, जय महाराष्ट्र. केम छो, कसं काय? तर आज आपण निघालो आहे संडे राईडला. आहे आपला ब्लॅक पॅन्थर आणि आज डॉमी आहे, त्यासोबत खूप आठवणी आहेत आणि निखिलेश. तर निघालो. अहुराला नाही गेलो कारण अहुराला हायवेचं काम चालू आहे. तर आज चालू आपण Kelva Damला बघू, नवीन जागा एक्सप्लोअर करू, काय तुम्हाला पण समजेल, दाखवतोच. तर निघूया, तुम्हाला भेटतो डायरेक्ट मोटो व्लॉगवर. Bye bye. तर आज निखिलेश आहे सोबत, प्रथम नाही आला. प्रथमला थोडं महत्त्वाची कामं आहेत आज, सो तिकडे गेला तो. व्हाईट पॅन्थर तर ब्लॅक पॅन्थर आहे. आणि निखिलेश त्याला बोलतो हळू चालव हळू चालव, माझ्या ब्लॅक पॅन्थरचा रनिंग पिरियड आहे, नवीन गाडी आहे, सो जास्त स्पीडला चालवायला जरा भीती वाटते. बाय the way, last व्लॉगला चांगले तुम्ही म्हणजे प्रेम दिलं. वन पॉईंट टू के म्हणजे बाराशेच्या वरती व्ह्यूज आल्यात आता आतापर्यंत. मी फर्स्ट टाईम जातो या रोडने. निखिलेश गेला आहे, सो त्याला रस्ता माहीत आहे सर्व. मी शिरगाव बीच पण नाही गेला अजून, माहीम बीच पण नाही गेला. जाऊ जाऊ नक्की जाऊ. आता काय आपला ब्लॅक पॅन्थर आहे, सो कधी पण चावी लावली आणि निघाले. फक्त घरच्यांची परमिशन पाहिजे, दुसरं काय नाही. आता सकाळचे वाजल्यात पावणे दहा झाले. नऊ वाजता निघालो आम्ही घरून. कचकरवाडी सोडली, नंतर चालू केला व्लॉग. सो बघूया पुढे नवीन जागा एक्सप्लोर करायला मला मजा येते.
ना आता काय आपला ब्लॅक पॅन्थर आहे, कधीही कुठेही जाऊ शकतो. जॉब आहे म्हणून थोडं टेन्शन आहे, सुट्टीचं थोडं बघावं लागतंय मला.
ओके.
न पहिल्या दिवशी टाकी फुल गेलेली, तेव्हापासून तेवढंच पेट्रोल आहे, आज टाकलं नाही मी. चेक करायचं आहे मला फुल टँकमध्ये किती किलोमीटर चालले. आतापर्यंत झाले तीनशे पंचवीस. अरे बापरे, खूप झाले रे किलोमीटर. बघता बघता पाचशे किलोमीटरवर सर्व्हिस केली याची पहिली. लास्ट सॅटरडे घेतलेला, आज संडे. एक आठवड्यात तीनशे पंचवीस, अरे बापरे. आज अजून होईल, अजून पन्नास पन्नास शंभर किलोमीटरची राईड आहे आजची, तर होऊन जाईल आज चारशे. आयला लय फास्ट आहे मी. अरे यार, मला ऐंशीच्या वर जायचं नाही, गाडीला काय झालं तर सहन नाही होणार मला. हळूहळू जाऊया आपण, जाऊ दे निखिलेशला फास्ट. पण रस्ता पण माहीत नाही ना आपल्याला, सो निखिलेशचं थोडं तरी पाठी राहावं लागेल. असं तर मॅप आहे आपला, पण कसं मोटोव्लॉग बंद होईल, मोबाईल काढायला लागेल, मॅप बघावं लागेल. सो त्या टाईम जाण्यापेक्षा निखिलेशच्या सोबत राहिलेलं बरं. आणि आज आपल्या दोन तीन कामं पण आहेत, सांगतो तुम्हाला पुढे नंतर. आजकारवाडीमध्येच आहेत शॉप, सो तिकडून दोन तीन वस्तू उचलायच्या आहेत, म्हणजे शॉपिंग करायची आहे आपल्या मोटो व्लॉगसाठीच. गुळगुळीत आहे एकदम रस्ता, एकच कांडी राहिलेली आहे, म्हणजे येताना वांदे नाही झाले पाहिजे बस, बाकी काय नाही. आणि माझा आवाज थोडा चेंज वाटेल कारण सर्दी झाली आहे म्हणून. सो रात्रीपासून फिस फिस करत आहे, गोळी पण घेतली नाही. रस्ता एवढा गुळगुळीत काय इकडे काय माहीत. आणि हा माईकचा प्रॉब्लेम होता ना आपल्या मोठ्या व्लॉगला, सो माईक पण ऑर्डर केलेला आहे. कोणता केला आहे तर तुम्हाला सांगेल नंतर. सोमवार, आज संडे ना, मंडे उद्या येईल. स्वस्तावालाच केला आहे, बघू रिव्ह्यू बघून केला यूट्यूबवर वगैरे, चांगला आहे असं म्हणतात सर्व. सो बघू.
मेरा भारत महान, जय महाराष्ट्र. निखिलेश भाऊ थांब, मला रस्ता नाही माहिती मिळत. निखिलेश मॅप चेक करतोय वाटतं थोडा. दिसतो का तुम्हाला आरशात? तर इकडून लेफ्ट मारला का केळवा स्टेशन येते सरळ, आणि तिकडून आम्ही गेलेले तांदळवाडी फोर्ट जो आहे तिकडे आम्ही ट्रेक पण केला आहे दोन हजार एकोणीसला, फार टाईम झाला त्याला. तर तिकडून एकदा गेलेलो आम्ही राईडला, ट्रेकला तर ट्रेनने आलेलो. ट्रेक पण होतील हळूहळू, जसा पावसाळा जवळ येईल तसे ट्रेक्स पण येतील. So stay tune. निखिलेशचा हेल्मेट कडक वाटते काय म्हणून मला, एक्झॉरचा आहे. आणि आपल्या ए जी व्ही सबसे महंगा.
क्या क्या बोला तूने?
<laughs> Just joking guys. तर आता सफाळा स्टेशन येईल वाटते. आणि जो डोंगर तुम्हाला दिसतोय समोरचा, माहीत नाही Camera कॅप्चर करतोय का नाही, पण तोच आहे तांदूळवाडी. त्याच्या पाठी, त्याच्या पाठचा जो आहे ना तो तांदूळवाडी फोर्ट, एकदम भारी आहे. आमचा पहिला ट्रेक होता जीवनातला पहिला ट्रेक, एवढा भारी एक्सपिरियन्स होता ना तो. आता दिसत असेल तुम्हाला जो तुम्हाला डोंगर दिसतो त्याच्या पाठी, एक्झॅक्ट पाठी तांदूळवाडी फोर्ट आहे. अजून जो लेफ्ट साईडला तिकडे दिसतोय, माझा घड्याळाचा स्ट्रॅप निघाला, लेफ्ट साईडला तो तिकडे दिसतो का माहीत नाही, तो आहे कालदुर्ग फोर्ट पालघरचा. तो पण सुंदर आहे, तो पण ट्रेक केला आहे मी, खूप ट्रेक केला आहे. फक्त गंभीरगडचाच एक व्लॉग असेल. नाही, गंभीरगड आम्ही तीन वेळा ट्रेक केला आहे. फर्स्ट अटेम्प्ट, सेकंड अटेम्प्ट दोन्ही फेल झालेले. <laughs> दोन्ही वेळा रस्ता आम्ही विसरलेलो, कारण आमच्यासोबत वाटाळ्या नव्हता. वाटाळ्या वाटाळ्या म्हणजे माहीत असेल कोण जो रस्ता दाखवतो. सो थर्ड टाईम पण आम्ही तो नेला नाही, पण थर्ड टाईम टॉप केला आम्ही. एक तर आपल्याला रस्ता माहीत नाही आणि निखिलेश फरार होतो लगेच. पावसाळा चालू झाला की आपले ट्रेक चालू होते, मग ट्रेकिंगवाले व्लॉग. बाईक बाईक तर घेऊन जाईलच आपल्याकडचे जवळजवळचे. माझा एक दोन तीन ट्रेक राहिलेत आपल्या जवळचेच, म्हणजे पालघर जिल्ह्यातले, ते कंप्लीट करायचे आहेत मला. सो त्याचे व्लॉग येतीलच. So stay tune guys. मला गाईज बोलायला विचित्र वाटते रे. आणि एका भाऊने कमेंट केलेली की आम्ही काय मंडळी दिसतो काय रे.
त्याला सांगितलं मी, मला गाईज बोलायला नाही आवडत, म्हणून मी मंडळी बोलतो प्रेमाने. आणि आपला डायलॉग कसा आहे ते सांगा कमेंट्समध्ये, आवडतो की नाही, की काय चेंज करायचं त्याच्यात. हो हो, टाटा नेक्सॉन अलॉय व्हील्स भारी आहेत. केळवा स्टेशन आलं भाई. फाटक कुठे गेला केळव्याचा? भुली गयो मैं, હમણાં काय करવાનું.
क्या क्या बोला तूने?
केळवा स्टेशन आलं. सफाळा सफाळा करत होतो. खरंच मला, अरे हां आहे निखिलेश पुढे. खरंच मला माहीत नाही काहीच रस्ता कुठे जातो काय. मी सफाळा सफाळा करतो तो. आपण तर केळव्यालाच आहोत. केळवे रोड. अरे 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 गुळगुळीत रोड. ओ my goodness, पाणी आहे, हळू जावं लागेल, एकदम हळू. अरे वा, अरे ट्रेन चालली वरतून, धुडूम धुडूम. हे बघा, ए कोणी हगू नका रे, थांबा जाऊ द्या मला. अरे भाई ये तो एडवेंचर हो गया, इतना पानी है. ए भाई साहब किधर लेके आए बे. आणि हे केळवा स्टेशन बघितलं तर अरे बापरे किती पाणी आहे. ॲडव्हेंचर हो गया. गाडी भिजली माझी. झुकझुक गाडी, जसं काय बघितलीच नाही मी. झुकझुक गाडी मला मोठा रोज तर ट्रॅव्हल करायचं मुंबईला. कुतू कुतू रिप्लाय पण नाही दिला भाईने काय. भाड में जाओ तुम लोग. एक तर स्पीड ब्रेकर भाई दिसत नाही इकडे, छोटे छोटे. I hope आवाज नीट येत असेल यार. माईक आल्यावरच काहीतरी होईल. माईक आल्यावर पहिला मी टेस्ट घेईल सर्व सर्व फोम बीम लावून.
ऐंशीच्या स्पीडला, नव्वदच्या स्पीडला नाही, पण पहिला सर्व्हिस झाल्यानंतरच फिरेल. सर्व्हिस झाल्याशिवाय शंभर नाही, पन्नास साठ सत्तरच्या स्पीडपर्यंत तरी टेस्ट करेल झाला मी बाईक आल्यावर, आणि नंतरच मोठा व्लॉग येईल. कच करा करा कोच, मग तर मज्जाच मज्जा. इकडे जा तिकडे जा, मज्जाच मज्जा. राईडला जा, संडे राईडला जा, मज्जाच मज्जा. फक्त पार्टनर पाहिजे बस. एकट्याला जायला काय ना, असं तर मजा येईल एकट्याला पण, कोणाचं टेन्शन नाही काय नाही. पण कसं मित्र असतील तर कसं अजून मजा येते. मित्र मित्र आहेत त्यांचा कोणी. Oh my god, what A B S class बघितलं असेल तुम्ही, काय काम करतो यार. एक टाइमला मी तर घाबरलोच, पण कडक बजाज एक नंबर. आणि हां, तुम्हाला सांगतो ना, सफाई स्टेशनला पोहोचलो, सफायला केवेलाच पोचलेलो, पण हाच आहे तो. याच्या पाठीमागे तांदूळवाडी फोर्ट आहे एक्झॅक्ट. किती वेळा बोलेल, बोलला ना बाबा एकदा, दहा वेळा सांगतो, समजते बाबा त्यांना पण. अरे ऑफ रोड आज सब होगा लगता है. ऑफ रोड के साथ मजे ले रहे हैं अभी. निखिलेश भाऊला वाटाळ्या बनवल्या आज मी, आज वाटाळ्या सर्व तोच बघतोय मोबाईल काढून. त्याला बोला माउंट लावून घे एक, म्हणजे कसं टेन्शन नाही मॅपचं, आपल्याला पण लावायलाच लागेल, पण हळूहळू सर्व होईल, जस्ट वेट. मी आज खूप बडबडत आहे, काय माहीत का, आज मजा आ रहा है मेरे को, कारण राईडला चाललोय ना. <laughs> मजा ही मजा आहे. तर तुम्हाला डायरेक्ट पुढे भेटतो, ऑफ रोड स्किप करा, चांगला रोड भेटला का भेटतो तुम्हाला मी. आले काय रे? हो रे, पोचलो. ओ my goodness, कडक रे. हाय हाय, what a view.
तर मंडळी पोचलो आपण Kelva Dam ला. सिनेमॅटिक तुम्ही बघितले असतील, कसे वाटले नक्की सांगा. थोडं ऊन वगैरे जास्त आहे, लेट झाला थोडं पोचायला. तर निखिलेश बसला इकडे आणि मस्त एकांत जागा आहे. आवाज पण तुम्ही ऐकू शकता, थोडा वारा जास्त आहे. पहिला आम्ही तिकडे थांबलेले, सो तिकडून इकडे आले. मी बा बाईक तिकडे लावलाय. हां, परत त्या टोकाला पण तो टोक दिसतो ना एकदम पिकनिक स्पॉट आहे असं सांगतो निखिलेश, बघूया तिकडे जाऊन पण. आणि इकडे गाड्या पार्किंग लावला आणि जो बोर्ड आहे ना त्या बोर्डावर इन्स्ट्रक्शन दिलं त्याचा गाईडलाईन, सो वाचा जरा. आणि ते वॉचमॅनचं असेल असं वाटतं, निखिलेश हाय वॉचमॅनसाठी असेल असं वाटतं नाही. सो चांगला आहे असं पिकनिक स्पॉट इकडे पण चांगला आहे बघा तुम्ही, म्हणजे फॅमिली वगैरे येत असेल सो पिकनिक वनभोजन वगैरे करू शकता तिकडे. तरी वाऱ्यामुळे जे लाटा तयार होतात ना इकडे, त्याचा आवाज आहे का शांतपणे एकदम मस्त वाटतंय. मासे पण असतील यात मोठे मोठे, फार मोठा आहे. आपला साखरा डॅमपेक्षा छोटा आहे पण आहे ठीक, चांगला आहे व्ह्यू चांगला आहे. आता वरती जाऊ, बसू थोडा वेळ इकडे आणि मग त्या स्पॉटकडे जाऊ. मंडळी या डॅमच्याच बाजूला असं एक पाटासारखं आहे, म्हणजे पाणी एकदम शुद्ध आहे, ट्रान्सपरंट. मासे पण आहेत त्यात, दिसणार तर नाही एवढा Camera आपला भारी नाही. तर इकडे केलेला आहे असं ग्रिलवाला. आले तर इकडे उतरू बितरू नका खाली, फक्त नजाऱ्याची मजा घ्या. जाळी वगैरे ठेवलं पडू नये म्हणून कोण, सेफ्टीसाठी. तर हेच पाणी इकडून असं बाहेर जाते, पिण्यासाठी किंवा कुठे वापरत असेल. इकडून पुढे असेल काहीतरी प्रोसेस, टाकी वगैरे. तर म्हणजे दोन्ही कसे वाटतात एका फ्रेममध्ये सांगा मला. एक नंबर, मला तर एक नंबर दिसला. कडक फोटोशूट झाला आहे, आता जाऊया कोपऱ्यात एकदम पिकनिक स्पॉट बघू. चलो.
तर तिकडून इकडे आलो आपण. इकडे फक्त एक कचराकुंडी आणि एक स्मशानभूमी आहे बस. इकडे पण आहे असं. आणि त्या साईडला वाटतं गाव आहे, तिकडून गाड्या येत होते चार पाच. आणि आता तिकडून दोन चार माणसं गेली बोटीतून, मान म्हणजे मासे आणले. ही बघा बोट दिसते का, त्यात मासे घेऊन आले. ते मला रस्त्यात भेटले, मी तिकडे जरा फोटोशूट करत होतो बाईकचा, तर निखिलेश सांगत होता. सो आपल्याला मासे बघायला भेटले असते, पण ते गेले पुढे. तर चला निघूया आता, आपली दोन तीन कामं आहेत तिकडे, डायरेक्ट तुम्हाला शॉपवर भेटतो त्या. चलो बाय बाय. अरे बाप रे, अंकल जी बकरे को लेके जा रहे हैं गाड़ी पे. हाले डुले महात्मा फुले हैं. पूर्ण गाडी हलते त्यांची बघा. रिस्क है. अंकल जी गिरोगे तो कुछ नहीं बचेगा, जाने दो, उनका रिस्क है.
यूट्यूब चैनल है आपका?
यस,
चैनल का नाम क्या है?
ये देख, वो इससे नहीं आया तो Kambli Archit लिखने का, मराठी में है लेकिन.
बेस्ट राइड हो आपका.
Thank you. लेकिन मराठी में बनाता हूँ, मराठी में बनाता हूँ.
हाँ, अच्छा, मराठी में है.
देखना एक बार चैनल देखना खाली.
ये वीडियो बन रहा है अभी?
हाँ
हाँ,
छोटू चलो.
चलो बाय.
तर थांबलेलो मो सेटअप करायला जरा मोबाईलचा, तर हे छोटे भेटले. तर असं बरं वाटतं भेटल्यावर कोण ना कोण, जरा मनाला खुशी खुशी होते. बेनेली सिक्स हंड्रेड आहे, ओ my God. तर मंडळी केळवा डॅमवरून तर निघालेलो कधीच. पालघरला प्रथमची इकडे आपण लास्ट व्लॉगमध्ये बॅट दिलेली, तिकडे लास्ट टाईमसारखं या टाईमला पण प्रथमचा पचका झाला. सॉरी प्रथम, पण तुलाच जावं लागेल परत. तर प्रथम तर जाईल असं काय नाही, शॉप बनवतो मी, काय करू त्याला आता. आणि माउंट घ्यायला पण गेलेलो, रायडर्स गिअरअप करून दुकान आहे तुम्हाला सांगितलं. तर तिकडे पण माउंट मला पाहिजे तसा नाही भेटला, तर माउंट तर नाही घेतला, दुसऱ्या ॲक्सेसरीज पण नाही घेतले. काय एवढं भेटते सर्व त्यांच्याकडे, पण सध्या आपल्याकडे पैशाची कमी आहे. सो पैसे आल्यावर आपण मॉडिफिकेशन चालू करूया.
Vlog इथेच एंड करूया. घरी पोहोचेल मी थोड्या वेळात, आता बोईसरला पोहोचलो आहे. तर Kelva Dam कसा वाटला नक्की सांगा आणि व्लॉग कसा वाटला Comments करा आणि सबस्क्राईब करा चॅनलला the black panther. आणि इन्स्टावर फॉलो करत नसतील तर फॉलो करा. आता फक्त गाड्यांचे रील्स येतील, अपने ब्लॅक पॅन्थर के रील्स रील्स. सो नक्की फॉलो करा. I D येत असेल साईडला आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल I D, तर नक्की फॉलो करा. तर चला एंड करूया व्लॉग इकडेच. Bye bye, tata, take care guys. चलो एक बार तो साउंड बनता है.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना।
अरे sorry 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 Blackie, first service झाल्यावर तुला फास्ट नाही. तर चलो बाय बाय.